अडचण आहे बरं का, बाहेर बसायला आजी थोडंसं झोपेल आहे. त्यामुळे या सर्वांनी मित्रांनो लाईव्हमध्ये आणि एक कमेंट करून जा फक्त. एक एक लाईक केलं तर बस होईल आपल्याला. ज्यादा वेळ तुम्हाला पण कामं राहतात मला माहिती आहे, पण नक्की येत राहा, आपले जबरदस्त नाही, पण पाहू नका जाऊ नुसतं. एक कमेंट जरी टाकली, एक लाईक जरी केली ना आणि चॅनल सब केलं तर बरंच वाटेल मला. पब्लिसिटी मला काही करायची नाही, मला पैसे गरज नको, मला एक मित्र हवे म्हणून तुम्हाला एक सुझाव देतो मित्रांनो, एक सल्ला देतो.
हाय कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्यासाठी कॅमेरा सुरू करा. शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आवाज नियंत्रणे लपवली.
<coughs>
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
फक्त बघून नका जाऊ मित्रांनो, एक लाईक जरी करून जा आणि कमेंट करून जा, मला खूप आनंद वाटेल.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, असंच असते मित्रांनो, स्किप नका करून जाऊ रे मित्रांनो. एक एक लाईक म्हणजे माझ्यासाठी एक आनंदच आहे की तुम्ही माझे मित्र झाला म्हणून.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो आणि एक कमेंट हवी फक्त आपल्याला.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
आणि चॅनल सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो. <clears throat> उल, उल, उल. आणि कमेंट करा दादांनो.
कॅमेरा एक आत थेट परे नि चॅट जान्हवी शॉर्ट व्हिडिओ हाय दादा बटन सूचीमध्ये हर्षक तत्वे जान्हवी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये चा चॅट निर पर्याय सम थेट दोन मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
नमस्कार जान्हवीताई, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. <clears throat> झालं का जेवण ताई? आणि पाऊस आहे का तिकडे नाशिककडे?
कॅमेरा सुरू एक आता पाहत आहेत कॅमेरा मायक्रो कॅमे एक आत दोन थेट पर्याय नि chat Janhvi short video like done button सूचीमध्ये आहे.
okay ताई, Like like केल्याबद्दल लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
Janhvi short video हाय दादा बटन. जान चॅट पर्याय बटन चा निर्माण पर्याय सब थेट दोन एक आता पाहत आहेत एक लाईक. तीन आता पाहत आहेत एक लाईक.
बाकीच्यांनी पण लाईक करा दादांनो आणि कमेंट
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
आणि तुमचं एक कमेंट केलं बरंच बस झालं फक्त. आणि लाईक करून जा आणि कमेंट करा दादांनो. आणि मला तेवढाच आनंद आहे तुमचा, तुम्ही आले तर.
हो हो thank you. हे उघडू नको रे.
तीन थेट पर नि चॅट जान्हवी शॉर्ट व्हिडिओ डमचकेड हाई पॉज आहे का दादा बटन.
नाही ताई, पाऊस आलता संध्याकाळी.
चॅट पर्याय. जान्हवी शॉर्ट व्हिडिओ बॉस थोडं थोडं चालू आहे दादा बटन.
बापरे.
Janhvi short video like done button. Janhvi chat नि प सम थेट तीन एक आता पाहत आहेत एक लाईक.
काही नाही काही नाही. लावादार काही नाही. काही नाही.
कॅमेरा माय फील्ड हाय ला हर्षद जान जान जान्हवी जान्हवी शॉर्ट व्हिडिओ डमचकेड हाई पॉज आहे. चॅट पर्याय नि पर्याय समाप्त थेट चार एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. <clears throat>
चार मिनिटे सो थेट चार एक आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा माय फील्ड हाय लाईव्ह फिल्टर क हाय ला Harshad Janhvi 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 short video डमचकेड हाई पॉ चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि ताई आपली लाईव्ह कधी असते?
जान्हवी शॉर्ट व्हिडिओ डमचकेड हाई पॉज चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
एवढा काही नाही खास झाला पाऊस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> आणि सर्वांनी लाईक करा मित्रांनो.
जान्हवी जान जान हायलाइट फील्ड कॅमेरा एक आता पाहत आहेत एक लाईक.
आणि सर्वांनी या मित्रांनो लाईव्ह मध्ये जबरदस्त मी ज्याला त्या पण या सर्वांनी आणि कमेंट करा.
पाच मिनिटे एक आता पाहत थेट स पर्याय नि चॅट जान जान्हवी शॉर्ट व्हिडिओ दादा लाईव्ह अजून स्टार्ट केली नाही मी कॅरल आजपासून बटन.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे अ, <clears throat>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ, जान्हवी शॉर्ट व्हिडिओ हां लाईव्ह थोडंसं साडेसहाला घेतली चालती साई आणि किंवा सहाला, हं, कारण की रात्री खूप म्हणजे आमच्यासारख्याला नाही करता येत ना.
निर्माण कर चॅट पर्याय जान्हवी शॉर्ट व्हिडिओ दादा लाईव्ह अजून चॅट पर्याय पर्याय सम थेट सहा एक आता पाहत आहेत एक लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक. स थेट समाप्त पर्याय पॉप शेअर करा. शेअर करा निवडले.
शेअर कर. WhatsApp news feed news feed. तुम्ही थेट आहात. समाप्त. समाप्त. थेट. सहा एक आता पाहत आहेत. एक लाईक.